ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. दस्त नोंदणीसाठी 5 हजारांची लाच स्वीकारताना श्रीगोंदा येथील दुय्यम निबंधक कार्यालयाचे दुय्यम निबंधक सचिन खताळ यांना बुधवारी संध्याकाळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलाय. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत श्रीगोंदा पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणामधील तक्रारदार हे जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय करतात. त्यांच्या आधी नोंदवलेल्या एका दस्ताचे 10,000 रुपये आणि आत्ताच्या दस्ताचे 5,000 रुपये अशी मागणी आरोपीनं केली होती. तक्रारदारानं 5,000 रुपयांची रोकड शासकीय पंचांच्या समोर दुय्यम निबंधक खताळ यांना दिली आणि याचवेळी सापळा लावून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी खताळ यांना रंगेहात ताब्यात घेतलाय. सुहास कुलकर्णी, c 24 taas, Shrigonda. Saidham Hospital Test Tube Baby Centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.